बदलापूरमध्ये स्त्रियांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी एरावत हॉस्पिटलतर्फे ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस मंथ निमित्ताने एक विशेष आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. हा उपक्रम महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरविषयी जागरूकता वाढवण्याचा आणि अर्ली डिटेक्शन सेव्स लाईफ हा महत्त्वाचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. हा कार्यक्रम 29 ऑक्टोबर बुधवार रोजी सकाळी 10 वाजल्यापासून आयोजित करण्यात आला आहे. ठिकाण आहे एरावत हॉस्पिटल, स्टेशन रोड, परिवार हॉटेलसमोर, बदलापूर पूर्व. या शिबिरात महिलांसाठी विविध मोफत तपासण्या आणि उपक्रम आयोजित केले आहेत. ब्रेस्ट थर्मल स्क्रीनिंग, BMD म्हणजेच बोन मिनरल डेन्सिटी, CBC म्हणजेच कम्प्लीट ब्लड काउंट आणि विशेषतः सेल्फ डिफेन्स ॲक्टिव्हिटी, ज्यामुळे महिलांना स्वतःच्या आरोग्यासोबत स्वतःच्या सुरक्षिततेबद्दलही सजग होता येईल. या उपक्रमाचे मार्गदर्शन करणार आहेत doctor Shreyas Shelke, medical oncologist, Shreya healthcare centre, Badlapur waste आणि doctor Sumedh Kirdak, physician and intensivist, Airavat hospital. दोन्ही तज्ज्ञ डॉक्टर महिलांना ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणे, तपासणीचे महत्त्व आणि वेळेवर निदान कसे जीवन वाचवू शकते याबद्दल मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाचे ब्रीदवाक्य आहे "Set Her Free", म्हणजेच महिलांना भय आणि अज्ञानातून मुक्त करून त्यांना आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी प्रेरित करणे. या विशेष कॅम्पसाठी नोंदणी सुरू आहे, त्यामुळे आजच आपले स्थान निश्चित करा. नोंदणीसाठी संपर्क करा 9140056689 किंवा 9140056682.
नमस्कार बदलापूरकरांनो, मी doctor Shreyas Shelke, medical oncologist and hematologist, Shreyas health care centre, Badlapur waste आणि doctor Sumedh Kirdak, senior physician and intensivist, Badlapur east, Airavat hospital आपल्यासाठी एक free health checkup camp arrange करत आहोत. ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस मंथच्या अनुषंगाने अर्ली डिटेक्शन सेव्ज लाईफ हा एक महत्त्वाचा मेसेज आणि ब्रेस्ट कॅन्सरबद्दल अवेअरनेस पसरवण्यासाठी आपला हा एक इनिशिएटिव्ह आहे. हा free health checkup camp 29 October म्हणजेच येत्या बुधवारी, वेडनेसडेला ऐरावत हॉस्पिटलला सकाळी 10 ते 6 या कालावधीमध्ये अरेंज केला जाईल, परिवार हॉटेलच्या समोर, बदलापूर ईस्टला. या कॅम्पची वैशिष्ट्ये म्हणजे ह्यामध्ये mammographic thermal screening, bone mineral density आणि कम्प्लीट ब्लड चेकअप ह्या तपासण्या निशुल्क म्हणजे अगदी फ्री 30 वर्ष वयोगटातील आणि अबोव महिलांसाठी उपलब्ध आहेत. मॅमोग्राफिक थर्मल स्क्रीनिंगची वैशिष्ट्ये म्हणजे ह्यामध्ये स्त्रियांची प्रायव्हसी पूर्णपणे रिस्पेक्ट केली जाते. एक फिमेल टेक्निशियनच स्तनाची तपासणी करतात. ह्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं रेडिएशन किंवा टच केलं जात नाही. सो 30 वर्ष वयोगटातील स्त्रियांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आजच आपली नाव नोंदणी खालील नंबर्सवरती करावी. धन्यवाद.